नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, PM किसान योजना व नमो शेतकरी योजना अशा या दोन्ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण योजना. या PM किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे एकत्र 4000 रुपये देण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय, त्याचबरोबर हे 4000 रुपये एकत्र कोणत्या दिवशी मिळणार याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे खाली 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर 2024 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे 5 ऑक्टोबर रोजी PM किसान योजनेचे 2000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. या संदर्भात महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी दिलेले आहे आणि हे पैसे वितरण करण्यासंदर्भात महत्त्वाचा कार्यक्रम महाराष्ट्र राज्यातील वाशिम जिल्ह्यामध्ये आयोजित केलेला आहे. 5 ऑक्टोबर 2024 रोजी श्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करण्यासंदर्भात कार्यक्रम आखण्यात आलेला आहे. यामध्ये 9.5 करोड शेतकऱ्यांना म्हणजेच 20,000 करोड पैसे दिले जाणार आहे. त्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने सुद्धा PM किसान योजनेच्या धर्तीवरती नमो शेतकरी योजना आखली आणि त्या नमो शेतकरी योजनेचे सुद्धा 2000 रुपये देण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय सुद्धा जाहीर केलेला आहे. आता या ठिकाणी एक शासन निर्णय दिलाय, यामध्ये असं म्हटलं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्यासंदर्भात 30 सप्टेंबर 2024चा कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, महाराष्ट्र शासन यांनी या शासन निर्णयामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी दिलेले आहे. आणि या शासन निर्णयामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट 24 ते नोव्हेंबर 2024 या पूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासंदर्भात 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्यासंदर्भात मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे या शासन निर्णयानुसार व PM Modi यांच्या कार्यक्रमानुसार 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे व 2000 रुपये PM किसान योजनेचे असे एकूण 4000 रुपये हे 5 ऑक्टोबर 2024 रोजी वाशिम येथे होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती असल्याकारणाने महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.